कविता लिहिणे हे काही सोपं काम नाही आहे. तुम्ही कसं बघताय या सगळ्या?
कविता लिहिणं सोपं काम नाही. त्याचं कारण साहित्यातला, जागतिक साहित्यातला सर्वात लघुरूप असलेला हा साहित्य प्रकार वाङ्मय प्रकार आहे, पण सगळ्यात लोकप्रिय असलेला प्रकार आहे.
बरोबर.
आज फेसबुकवर किंवा कुठल्या सोयीच्या सोशल माध्यमावर तुम्ही गेला तर सगळ्यात जास्त कविता पाडणारे लोक आहेत. म्हणजे आम्ही म्हणतो बुंदी पाडायचा झारे असतो ना, तेच घेऊन बसलेले असतात. असं म्हणणंही चुकीचं आहे, कारण त्यात चांगले लोक असतात. चार हजार आठशेपर्यंत कविता संग्रह दरवर्षी प्रकाशित होतात, दरवर्षी मराठीमध्ये. त्यातले मला आठ कविता संग्रहांची नावं आता तुम्ही वाचून दाखवा, आठवून दाखवा. का? ज्या वेळेस तुम्ही म्हणता ना व्यासपीठावर येतात कविता किंवा कवी संमेलन होतात, व्यासपीठी आणि अव्यासपीठी असे दोन मतप्रवाह आहेत. जे व्यासपीठी आहेत त्यांना त्यांच्याकडे कविता कंटेंट पण चांगला आहे, सादरीकरणाचा बाज पण चांगला आहे. त्यांना नावं ठेवणारे काही लोकं आहेत की ज्यांना सादरीकरण करता येत नाही, बोलताच येत नाही. तर अशी पण मंडळी आहेत. मी दोघांचा सन्मान करतो. त्याचं कारण आहे, तुम्ही कविता खूप चांगली लिहिली पण ती समाजापर्यंत पोचवली नाही तर फायदा काय? मी शेतकऱ्यासाठी कविता केली, शेताच्या बांधावर बसणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत ती पोचली नाही, आणि पोचली जरी तरी त्याला ती कळलीच नाही. व्यासपीठावर पण कविता गेली पाहिजे, पुस्तकातली कविता व्यासपीठावर गेली पाहिजे, व्यासपीठातली कविता ज्यांच्यासाठी लिहिली त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. कविता तशी लोकोत्तर होत नाही, लोकाभिमुख होत नाही. बहिणाबाई चौधरी आज सगळ्यांपर्यंत.
खरंय.
ऐक ऐक रे योग्या तुले मी काय सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. याच्यासाठी कुठलाच पी एच डी झालेला किंवा साधा डी एड झालेला शिक्षक ठेवायची गरज नाही. बाईला लगेच कळतं, हा बाई मग सासर माहेर आलं, मातीचे शब्द आले की त्या बाईच्या काळजाला लगेच धुमारे फुटतात.